स्तोत्रसंहिता अध्याय 14 वचन 1 ते 7. दुष्ट माणूस मनातल्या मनात म्हणतो, देव नाही. पापी लोक फार भयानक आणि कुजक्या गोष्टी करतात, त्यांच्यातला एकही जण चांगल्या गोष्टी करीत नाही. परमेश्वर स्वर्गातून खाली पाहत होता. त्याला शहाणे लोक शोधायचे होते. शहाणे लोक मदतीसाठी देवाकडे वळतात, परंतु प्रत्येकजण देवापासून दूर गेला आहे. सर्व लोक वाईट झाले आहेत. एकही माणूस चांगली गोष्ट करत नव्हता. दुष्टांनी माझ्या माणसांचा नाश केला. दुष्टांना देव माहीत नाही. त्यांच्याकडे खायला खूप अन्न असते आणि ते परमेश्वराची उपासना करीत नाहीत. त्या दुष्टांना गरीब माणसाच्या उपदेशाकडे लक्ष द्यायचे नव्हते. का? कारण तो गरीब माणूस देवावर अवलंबून होता. परंतु देव त्याच्या चांगल्या माणसांबरोबर असतो. म्हणून वाईट लोकांना भीती वाटण्याजोगे बरेच काही असते. तुम्ही गरिबांच्या सल्ल्याला लज्जित केले आहे, कारण परमेश्वर त्याचा आश्रय आहे. सियोनमध्ये इस्राएलला कुणी वाचवले? परमेश्वरच इस्राएलला वाचवतो. परमेश्वराच्या माणसांना दूर नेण्यात आले आणि त्यांना जबरदस्तीने कैदी बनवले गेले. परंतु परमेश्वर त्याच्या माणसांना परत आणील, नतर याकोब, इस्राएल खूप आनंदी होईल. स्तोत्रसंहिता अध्याय 14 वचन 1 ते 7.